नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मीरा भाईंदर महानगरपालिका पदभरतीबाबत एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. पाहू शकता मीरा भाईंदर महानगरपालिका पदभरती जी आहे 358 जागांसाठी एकूण किती अर्ज आले आहेत याची माहिती, याची आकडेवारी आपल्याकडे प्राप्त झाली आहे. कोणत्या पदासाठी किती अर्ज आले आहेत, कोणत्या प्रवर्गाने आहे सगळ्यात जास्त अर्ज आले आहेत त्याच्या आकडेवारीसुद्धा प्राप्त झाले. त्याचबरोबर आजचं जे नवीन परिपत्रक जे आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेने जाहीर केलं आहे, यामध्ये परीक्षेच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. ऑक्टोबर महिन्यामध्ये ही परीक्षा आयोजित केली जाणार आहे, तर परीक्षेच्या तारखासुद्धा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची अपडेट, परीक्षेचा सिलेबस, एक्झाम पॅटर्न कसा असेल, पदनिहाय याची माहितीसुद्धा जारी करण्यात आली आहे. तर सगळी माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊयात. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सगळ्यात महत्त्वाचं हाईप करायला विसरू नका. डिटेलमध्ये, पूर्ण डिटेलमध्ये जी माहिती आहे पहिल्यांदा जाणून घेऊयात एकूण किती अर्ज आलेले आहेत. तर पाहू शकता यामध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या 358 जागांसाठी 12,971 अर्ज आलेले आहेत. खूपच कमी अर्ज आलेत. पाहू शकता 358 जागा आहेत आणि 12,971 म्हणजे खूप कमी अर्ज आलेले आहेत. मीरा भाईंदर महापालिकेत विविध पदांसाठी सरळ सेवा पद्धतीने जी 358 जागांसाठीची पदभरती प्रक्रिया जी आहे यामध्ये ही राबवली जात आहे. तर या भरतीसाठी 22 ऑगस्ट 2025 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि या भरतीत एकूण 12,971 अर्ज प्राप्त झाले आहेत. सर्व उमेदवारांची लेखी परीक्षा लवकरात लवकर घेण्यात येणार आहे. पाहू शकता आजच परिपत्रक आलेलं आहे. पुढे आपण डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत. तर यामध्ये महापालिकेत काही वर्षापासून भरती करण्यात आली नाही, त्यामुळे शेकडो कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यामुळे पाहू शकता मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत आणि यामुळे उपलब्ध असलेल्या कर्मचाऱ्यांवर कामाचा जो भार आहे, प्रचंड ताण हा पडत आहे. पालिकेकडून भरती करण्यासाठी गेल्या एक वर्षापासून भरती प्रक्रिया सुरू होती. पालिकेमध्ये पाहू शकता वर्ग 1, वर्ग 2, वर्ग 3, वर्ग 4 अशी अनेक पदे खाली आहेत. मात्र पाहू शकता त्यामधील वर्ग 3 व वर्ग 4 मध्ये रिक्त पदे सरळ सेवा भरतीच्या माध्यमातून भरण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे आणि विविध संवर्गातील 27 संवर्गातील 358 जागांसाठी 22 ऑगस्टला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. ही भरती प्रक्रिया राबवण्याची संपूर्ण जबाबदारी TCS Tata consultancy services company पार पडत आहे, म्हणजे TCS परीक्षा घेणार आहे. आता यापुढे आपण पाहू शकता परीक्षा जी आहे कोणत्या तारखेला होणार आहे हे परिपत्रक पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाचे अपडेट आपण थंबनेलमध्ये सांगितलंय, टिनेलमध्ये सांगितलंय अशी गोष्ट की यामध्ये पाहू शकता प्रवर्गनिहाय किती जागा आलेत, तर याची आकडेवारी अद्याप उपलब्ध नाही आहे, पण आपण RTI जो आहे माहितीचा अधिकार हा फाईल केलेला आहे. यामध्ये आपल्याला परीक्षेच्या अगोदर माहिती प्राप्त होईल की एकूण कोणत्या पदासाठी किती अर्ज आले आहेत, कोणत्या प्रवर्गासाठी किती अर्ज आले आहेत, याची ऑफिशियल जी आकडेवारी आहे आपल्याकडे लवकरच उपलब्ध होईल आणि त्यावर सुद्धा आपण डिटेलमध्ये परीक्षेच्या अगोदर अर्ज जी व्हिडिओ जो आहे व्हिडिओ सेशन हे घेणार आहोत. तर आपण पाहूयात की जी पदभरती प्रक्रिया आहे याबाबतची जी नोटीस आली ही काय आहे. पाहू शकता 23 सप्टेंबर आजचीच तारीख आहे. ही अपडेट आहे. सूचनापत्रक मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या saralseva bharti 2025 अंतर्गत अर्ज दिनांक 22 ऑगस्ट 2025 ते 12 सप्टेंबर 2025 या कालावधीत मागवण्यात आले होते. आणि सदर भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन स्पर्धा परीक्षा दिनांक 9 ऑक्टोबर पाहू शकता तारखा जाहीर करण्यात आली आहेत. पहिली तारीख 9 ऑक्टोबर 10 ऑक्टोबर 2025 या कालावधीत घेण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षेकरता सोबत जोडलेल्या ग्रुप लेवल टायमर आता पाहू शकता TCS मार्फत ज्या ज्या अगोदर परीक्षा घेण्यात आली आहेत या वर्षीच्या परीक्षा सगळ्या परीक्षांसाठी ग्रुप लेवल टायमर जो आहे हा वापरण्यात आलेला आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही पुन्हा एकदा चेक करू शकता, या PDFमध्ये उपलब्ध आहे आणि ही जी PDF आहे मी टेलिग्राम चॅनलला सुद्धा टाकले, तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता. तर मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये ग्रुप लेवल टायमरमध्ये 4 सेक्शन असतील आणि चारीमध्ये प्रत्येक जो टॉपिक आहे या टॉपिकचे प्रश्न समाविष्ट केले जातील. परीक्षा तुम्ही जर या अगोदर TCS मार्फत इतर परीक्षा दिल्या असाल तर तुम्हाला माहीत असेल. आता पाहू शकता प्रत्येक पदासाठीचं परीक्षेचं जे पॅटर्न आहे, परीक्षेचा अनुषंगिक सूचना ह्या जारी करण्यात आल्या आहेत. विविध जी पदे आहेत यामध्ये मराठी, इंग्रजी, जनरल नॉलेज, रिझनिंग, तर्क आहे, यामध्ये तांत्रिक विषय, तो विषयाशी संबंधित तुमच्या पोस्टशी पदाशी संबंधित जो तांत्रिक विषय आहे. टोटल 40 प्रश्न आहेत. प्रत्येक सेक्शनमध्ये प्रत्येक ग्रुप लेवलमध्ये ABCDमध्ये 10-10 प्रश्न असतील. या पद्धतीने पाहू शकता एकूण 25 प्रश्न प्रत्येक सेक्शनसाठी आणि 30 मिनिटं असे एकूण टोटल पाहिले तर आपण पाहू शकता यामध्ये 100 म्हणजे पाहू शकता एक 100 प्रश्न आणि 200 गुणांची परीक्षा आणि 2 तासाचा हा वेळ असेल, 120 मिनिटांचा हा वेळ असणार आहे. प्रत्येक पदासाठी ग्रुप लेवल टायमर देण्यात आला आहे. कशा पद्धतीने असेल, थोडे चेंजेस असतील, ज्यामध्ये तांत्रिक विषय नसेल त्यामध्ये थोडासा हा बदल असणार आहे. तर या पद्धतीने हे परिपत्रक आजचं जाहीर करण्यात आलेलं आहे, हे चेक केलं जाऊ शकतं. आणि पदभरती प्रक्रिया पाहू शकता 358 ज्या जागा आहेत तर 358 जागांसाठी किती अर्ज आले तर 358 जागांसाठी 12,171 971 अर्ज प्राप्त झाले आहेत. कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेत, त्याचबरोबर कोणत्या प्रवर्गानिहाय किती अर्ज आले आहेत याची आकडेवारी सुद्धा आपल्याकडे लवकरच प्राप्त होणार आहे. डिटेलमध्ये त्याबाबत सुद्धा आपण व्हिडिओ घेणार आहोत. महत्त्वाची अपडेट म्हणजे अशी की परीक्षा 9 आणि 10 ऑक्टोबर 2025 रोजी असणार आहे. 358 जागा सुद्धा खूपच कमी उमेदवारांनी अर्ज केले आहेत. आश्चर्याची बाब आहे, पाहू शकता. तर ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केलेत त्यांच्यासाठी ही चांगली संधी असणार आहे.
या पदभरती प्रक्रियेसंदर्भातल्या अशाच ज्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.